नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. दौंड तालुक्यामध्ये एका आईनं तिच्या दोन मुलांची हत्या करून स्वतःच्या नवऱ्यावर सुद्धा जीवघेणा हल्ला केल्याची खळबळजनक घटना आज घडली.
माता न तू वैरिणी ही फक्त म्हण आत्तापर्यंत ऐकायला मिळत होती, परंतु ती आता अनेक वेळा अनुभवायला देखील मिळते. आज दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली गाव हादरले. वेशीवर असणाऱ्या इंदापूर तालुक्यातही खळबळ उडाली. स्वामी चिंचोली गावातील शिंदे वस्तीवर सकाळी सकाळी लोकांची गर्दी झाली, कारण घटनाच तशी होती. गावातील शिंदे वस्तीवर दुर्योधन बाबासाहेब मिंडे यांचे घर आहे. या घरी आज एकाच वेळी आईनेच 2 वर्षाच्या मुलीची आणि 1 वर्षाच्या मुलाची गळा दाबून हत्या केली. एवढ्यावरच न थांबता तिने धारदार शस्त्र घेऊन नवऱ्याच्या मानेवर आणि डोक्यावर वार केले. तिला एकाच वेळी घर संपवायचं होतं असं यातून दिसून येते. या घटनेत दुर्योधन बाबासाहेब मिंडे हे गंभीर जखमी असून त्यांना बारामतीतील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. तर 2 वर्षाची पिऊ दुर्योधन मिंडे व 1 वर्षाचा शंभू दुर्योधन मिंडे या दोघांचा यामध्ये मृत्यू झाला. या दोघांचाही गळा दाबून खून करण्यात आल्याचे समोर आले आहे. दुर्योधन यांची पत्नी कोमल दुर्योधन मिंडे हिला पोलिसांनी ताब्यात घेतले असून police पुढील तपास करत आहेत.